अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील चंदेरी नगरी हुपरी येथे तयार होणाऱ्या सोन्या चांदीचे दागिने उद्योजक खाजगी कुरिअर किंवा स्वतः आपल्या वाहनातून दागिन्यांची ने आण करतात. सोन्या चांदीचे दागिने मौल्यवान धातू वाहतूक करताना उद्योजकांना मोठी जोखीम घ्यावी लागते. तर खाजगी कुरिअर सेवापेक्षा सध्या पोस्टाचा खर्च दहा पट जास्त असल्यामुळे उद्योजकांना स्वतः बाजारपेठेत जावे लागते. त्यामुळे पोस्ट खात्याने विमा विमा संरक्षणासह दर कमी करून खाजगी कुरिअर सेवेच्या तुलनेत माफक दरामध्ये सेवा मिळावी अशा मागणीचे निवेदन हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनच्या शिष्टमंडळाने केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदिया यांना दिले. या शिष्टमंडळाची भेट खासदार धनंजय महाडिक यांनी घडवून आणली.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे तयार होणाऱ्या सोन्या चांदीच्या दागिन्यांची पार्सल सेवा पोस्ट खात्याद्वारे माफक दरात उपलब्ध करू असे आश्वासन केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदिया यांनी हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनच्या शिष्टमंडळाला दिले. Kolhapur येथे ग्रामीण डाक सेवकांच्या संवाद मेळाव्यासाठी मंत्री शिंदिया आले होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी चांदी फाउंडेशनच्या शिष्टमंडळाची मंत्री शिंदिया यांची भेट घडवून आणून सद्यस्थितीत सोन्या चांदीचा उद्योग अडचणीत आल्याचे निदर्शनास आणून दिले. यावेळी हुपरी परिसरात तयार होणाऱ्या चांदीचे दागिने तसेच Kolhapur शहरात तयार होणारे सोन्याचे दागिने देशभरातील सराफ व्यावसायिकांना मागणीप्रमाणे पोहोच करण्यासाठी पोस्टाने खाजगी कुरिअर सेवेच्या तुलनेत माफक दरात पार्सल सेवा सुरू करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली. यावेळी फाउंडेशनने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की Kolhapur जिल्ह्यातील हुपरी येथे तयार होणारे चांदीचे दागिने व Kolhapur शहरात तयार होणारे सोन्याचे दागिने देश विदेशात मागणीप्रमाणे पाठवले जातात. बहुतांशी सोन्या चांदीचे दागिने उद्योजक पोस्टाऐवजी खाजगी कुरिअरने किंवा स्वतः आपल्या वाहनातून दागिन्यांची ने आण करत असतात. दागिने घेऊन जाताना येताना दागिने कच्चे आणि शुद्ध सोने चांदी उद्योजक सोबत घेऊन येतात. यामध्ये मौल्यवान धातू वाहतूक करताना उद्योजकांना मोठी जोखीम घ्यावी लागते. खाजगी सेवा देणाऱ्या कुरिअर कंपन्या चांदीचे दागिने विमा संरक्षणासह किलोला अवघ्या अडीचशे ते तीनशे रुपयात देशभरातील मोठ्या शहरात पोहोच करतात. या उलट पोस्ट पार्सल सेवा किलोला चाळीस ते सत्तर रुपये इतक्या कमी दरात मिळते, पण किमती वस्तू असल्यामुळे चोरीच्या घटनापासून संरक्षण मिळण्यासाठी उद्योजक विमा संरक्षण घेतात. पोस्टाकडून विमा संरक्षण हवे असल्यास लाखाला सतराशे सत्तर रुपये म्हणजे आजच्या भावाने तीन हजार पाचशे रुपयाच्या आसपास किलोला खर्च येतो. हा खर्च खाजगी कुरिअर सेवेचे दहा पट जास्त असल्यामुळे नाईलाजाने खाजगी सेवेकडे सोन्या चांदी उद्योजकांना जावे लागते. पोस्टाचे कार्यक्षेत्र हे खाजगी सेवेपेक्षा विस्तारित स्वरूपाचे आहे, त्यामुळे खेडोपाडी पार्सल पाठवणे सोयीचे होते. त्यामुळे पोस्टाद्वारे विमा संरक्षणासह दर कमी करून खाजगी कुरिअर सेवेच्या तुलनेत माफक दरामध्ये सेवा मिळावी अशी मागणी केली आहे, जेणेकरून पोस्टासह देशभरातील सोने चांदीच्या उद्योजक व सराफ व्यावसायिकांना फायदा होईल असे निवेदनामध्ये म्हटले आहे. या शिष्टमंडळात फाउंडेशनचे अध्यक्ष मोहन खोत, संचालक विलासराव जाधव, शामराव शिंदे, चेतन देशपांडे, राज नाईक आदी मान्यवर उपस्थित होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.